शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की साधारण आपण पुढील 7 दिवसामध्ये काय घडामोडी होऊ शकतात याचा एक अंदाज घेणार आहोत. एक WD पूर्व भारतात सरकला असून नवीन WD Afghanistan मार्गे येणार आहे. म्हणजे एकापाठी एक WD येण्याचं सत्र अजून संपलेलं नाही. तसं आता अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील वातावरण कमी झालं आहे, त्यामुळे पुन्हा वातावरण कधी तयार होईल ते बघावं लागेल. परंतु आता एप्रिलचा उरलेला कालावधी तसा कमी पावसाचा आहे. उष्णतामान वाढते, स्थानिक ढग निर्माण होत आहेत, त्यामुळे आपण केरळ, कर्नाटकच्या काही भागात पावसाळी वातावरण बघतो. थोडंफार वातावरण भविष्यामध्ये देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भाचा दक्षिणी भाग या ठिकाणी निर्माण होऊ शकतं असा एक अंदाज आहे. त्यामुळे स्थानिक वातावरण किती प्रभावी तयार होतं यावर महाराष्ट्रातील पाऊस अवलंबून असणार आहे. कोकणात देखील तापमान आता वाढू लागले, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र आता उच्चतम तापमानाकडे सरकतोय. कमालीचं तापमान वाढणार आहे. उद्या आपण बघतो की जळगाव, अकोला, अमरावती आणि बुलढाण्याच्या काही भागात 43 अंश सेल्सिअस तापमान होऊ शकतं. प्रचंड उकाडा आपल्याला महाराष्ट्रात जाणवू शकतो. 18 तारखेपासून संपूर्ण मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र असं हे वातावरण वाढतंय. जळगाव आणि बुलढाणा, अकोल्याच्या काही भागात मोठं तापमान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे एकूणच सातत्याने उष्णतेची लाट आपल्याला महाराष्ट्रात बघायला मिळेल असं दिसतंय. या पुढचे दिवस अतिशय उष्णतेचे आहेत, काळजी घ्या. आणि यामध्ये जेव्हा अशी प्रचंड उष्णता वाढते तेव्हा स्थानिक ढग निर्माण होऊन कधीकधी पाऊस पडत असतो, तेही आपल्याला बघावं लागणार आहे. उद्या देखील महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असू शकते असा GFS मॉडेलचा अंदाज आहे. त्यामुळे काही भागात महाराष्ट्रात स्थानिक ढगांची निर्मिती शक्य आहे. GFS मॉडेलच्या या व्हर्जननी तरी महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती दाखवली आहे, कारण बाष्पयुक्त वारे महाराष्ट्रात तयार होणं आणि पावसाची शक्यता निर्माण होणार आहे. त्यामुळे एकूणच या मॉडेलने तरी बाष्पयुक्त वारे आणि पावसास अनुकूल स्थिती महाराष्ट्रात दाखवली आहे.
या स्थितीमध्ये साधारण 18 तारखेपासून जास्त वाढ होईल असं दिसतंय. जशी तापमानाची स्थिती वाढेल तसं स्थानिक पावसाचं वातावरणही वाढण्याची शक्यता असू शकते. 19 तारखेला देखील अशाच पद्धतीचं वातावरण राहील. 20 तारखेलाही स्थानिक वातावरणाचा प्रभाव वाढू शकतो असा अंदाज आहे. 21 तारखेपासून हे वातावरण हलकंसं कमी होईल. 21-22ला हे वातावरण कमी असण्याची शक्यता आहे. आपल्याला माहिती आहे 15 तारखेनंतरच म्हणजे 15 मे पासूनच मान्सूनला सुरुवात होते. त्याचा प्रवास अंदमान निकोबार बेटांच्या आणि दक्षिण बंगालच्या उपसागरातून सुरू होतो. त्यामुळे आता अवघा एक महिना बाकी आहे मान्सूनसाठी आणि त्याच्या पूर्वसंध्येचे जे पाऊस असतात, मान्सून पूर्व पाऊस, ते महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपात पडत असतात. त्यामुळे तसं वातावरण महाराष्ट्रात तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. मात्र ECMWF मॉडेलने त्याला फारसं अनुकूल वातावरण दाखवलेलं नाही. 16 तारखेला देखील गडचिरोली जिल्ह्यात आणि थोडं सोलापूर, सांगली, साताऱ्याच्या भागात पावसाची शक्यता आहे. 17 तारखेला देखील स्थानिक वातावरण महाराष्ट्रात असू शकतं असा अंदाज आहे. 18 तारखेला तसं मॉडेलने महाराष्ट्रात पाऊस दाखवलेला नाही, परंतु स्थानिक वातावरणाची शक्यता आहे, कारण उच्चतम तापमान तयार होणार असल्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. 19 तारखेला आपण हा बदल बघतो. 20 तारखेलाही बघतो आपण उत्तर भारत, पूर्व भारत, दक्षिण भारत या ठिकाणी पावसाळी वातावरण आहे. महाराष्ट्रात विशेष वातावरण दाखवलेलं नाही आहे ECMWF मॉडेलने. 21 तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात वातावरण बदलेल. 22 तारखेला पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं वातावरण निर्माण होईल ECMWF मॉडेलनुसार. 23 तारखेला देखील वातावरण बदलण्याची शक्यता पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. माझ्या अभ्यासानुसार जोपर्यंत या मॉडेलमध्ये महाराष्ट्रात पाऊस दाखवला जात नाही तोपर्यंत महाराष्ट्रात पावसाची फार शक्यता कमी आहे. परंतु अद्याप तरी बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात जो पाऊस झाला आहे तो स्थानिक स्वरूपात झाला आणि तो या मॉडेलने देखील दाखवलेला नव्हता. त्यामुळे स्थानिक वातावरणाची आपल्याला कोणत्याही मॉडेलने अद्याप तरी अलर्ट किंवा इशारा दिलेला नाही.
कुलाबा वेधशाळेने जे काही 5 दिवसाचे अलर्ट दिलेले आहेत ते आपण बघूयात. यामध्ये 15 तारखेला उद्या अमरावतीसह वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये अलर्ट दिलेला आहे. हा येलो अलर्ट आहे. तर आपण बघतो की पुण्याचा घाटमाथ्यावरचा भाग, सातारा, साताऱ्याचा घाटमाथ्यावरील भाग, कोल्हापूर, कोल्हापूरचा घाटमाथ्यावरील भाग आणि काही प्रमाणामध्ये सिंधुदुर्गचा भाग या ठिकाणी पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. या ठिकाणी आपण बघतो की 16 तारखेला बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यात पुन्हा अलर्ट आहे. दक्षिणेच्या सर्व जिल्ह्यांमध्ये म्हणजे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, संभाजीनगर या जिल्ह्यात देखील पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. 17 तारखेला केवळ वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात, त्याचबरोबर लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सातारा जिल्ह्यात अलर्ट आहे. आता हे स्थानिक वातावरण आहे आणि त्या वातावरणाचे हे अलर्ट आहेत. या ठिकाणी वादळी गारपिटीचा देखील अंदाज देण्यात आला आहे. या मॉडेलने मात्र पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात 21 तारखेपासून वातावरण बदलण्याचा अंदाज दिला आहे आणि हे वातावरण 22 तारखेला असण्याची शक्यता आहे. आपण बघतो की हे वातावरण थोडं 22 तारखेलाही असणार आहे. त्यामुळे 21-22 पुन्हा वेगळ्या प्रकारचं वातावरण, स्थानिक स्वरूपाचं प्रभावी वातावरण महाराष्ट्रात आपल्याला बघायला मिळणार आहे. जसे हे वातावरणाची तारखा जवळ येतील तसा याचा प्रभाव याहीपेक्षा वाढेल असा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.